नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपला छोटीशी विनंती, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मंचर येथे आठ हजार तीनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार पाचशे सत्तावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली सोळा हजार सातशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली बेचाळीस हजार आठशे त्रेचाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे एक्केचाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे ऐंशी. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली सात हजार दोनशे एकवीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.